हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून ध्वजारोहण. 13 वर्षांपासून परंपरा कायम. गेल्या 13 वर्षांपासून भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून प्रजासत्ताक दिन साजरा करणारा शहापूर तालुका हा ठाणे जिल्ह्यात एकमेव तालुका असून यावर्षी देखील 76व्या प्रजासत्ताक दिनी रविवारी सकाळी 9:15 तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून ध्वजारोहण केले. यावेळी आमदार दौलत दरोडा, माजी आमदार पांडुरंग बरोडा, भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष बुधाजी वाडविंदे, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, पत्रकार काशीनाथ तिवरेंसह अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या देशात देश प्रजासत्ताक झाल्यापासून 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून देशभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 75 वर्षांपासून हा सण आपण साजरा करत आलो, परंतु कुठल्याही शाळेत, कॉलेजात, सरकारी कार्यालयात प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो हे कोणीही सांगत नाही. त्यामुळे लाखो नागरिकांना त्यामध्ये मोठ्या संख्येने भारतीय लोकशाही ज्या संविधानावर चालते व त्याचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अनभिज्ञ असल्याने संविधान निर्माते भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून प्रजासत्ताक दिन साजरा करावा अशी मागणी 13 वर्षांपूर्वी सामाजिक कार्यकर्ते किरण कुमार थोरात आणि बुधाजी वाडविंदे यांनी त्यावेळचे तहसीलदार सुनील भुताळे यांच्याकडे पत्रव्यवहार करून लेखी मागणी केली आणि त्यास सुनील भुताळे यांनी दुजारा दिल्याने तेव्हापासून शहापूर तहसील कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्याची परंपरा राखण्याचे धैर्य हे दोन सामाजिक कार्यकर्ते तहसीलदारांना प्रत्येक वर्षी पत्र देऊन करत आहेत.
भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम,
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा,
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
व उपासना यांचे स्वातंत्र्य
व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
अंगीकृत आणि अधिनियमित
करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
करून स्वतः अर्पण करीत आहोत.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलाम सलामी.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
बाजू.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती आम्हा तुझी मुली गडगडणाऱ्या नभा. आसमानाच्या श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण समारोह समाप्त हुआ. आगे के लिए आदेश.
परेड! बगल शत! परेड! विसर्जन!
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.